पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, भगवान रामचंद्र महाराज की जय, कपिवर्य महारुद्र
हनुमान की जय.
छत्रपती शिवाजी शांती ब्रह्म
महाराज की जय. एकनाथ महाराज की
गुरुवर्य ब्रह्मनिष्ठ ज्ञानोबा माऊली उमरजकर महाराज की जय. हरे हरे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. तेव्हा दक्षिण दिशेच्या भागी जैशी मूस होती आगी, की नक्षत्रांचा पुंज स्वर्गी दिशे वेगी धावत.
ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय तुझ वेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु सकळमती अति प्रकाशु, म्हणे निवर्ती दाशु अवधारी दोले. गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन आणि शांती ब्रह्मनाथ महाराज चरणी नतमस्तक. आम्ही दैवाचे दैवाचे
पंढरीरायाचे.
पंचक्रोशीमधील पुण्य पावन पवित्र असं हे कौठावाडी गाव. गाव लहान, रस्ता छान आणि त्यातले त्यात गाव महान आणि मध्ये गॅप होऊ शकते, आणखी सुरू झाली. खरंच धन्यवाद गावाल्याचे. पण आमची कळकळीची विनंती आहे, कारण आम्हाला जमतच नाही आणि आमची भावकी आहे, जरा दमानं चालतात, ओळखून घ्यावा वाचक सूचकनं, कारण तिसरा अध्याय 11 वाजता संपाव. आता वाजाले 11:30, आणखीन अर्धा अध्याय राहिलेला आहे. कृपया, कारण संयोजक सूचना कराले. हरिवंश पुराण आणि युद्धकांडातील 45वा प्रसंग आणि शक्ती अध्याय तिसरा, कथेला सुरुवात. मायबाप सज्जनो, आमच्या महाराजांना गोड गोड म्हणणारं वर्णन सांगितलं, आनंद वाटला, कारण ते डुप्लिकेट महाराज आहे, खरा महाराज नाही. आता आपला त्याची स्तुती करायची नाही, त्याची असणारी भानगड सांगायची नाही. वाट बघू लागला, मारुत्र्या आले, काय घडला?
की बाळ सूर्य उदयाला तैसा येतसे बाजूला नापरी शशपणा निष्ठला म्हणे निघाला चरावया ऐशे उड्डाण आता आले पर्वताचे माता देखत आकाश धीर सर्वता न धरावे.
ज्यावेळेस म्हणणारे मारुत्रे आले ना महाराज, एखादा शेष असतो ना, आताचा नाही, खरा शेष्या मनी ठेवतो आणि चरतो.
डोळा पडली झांपडी, आता वळली वेंगडी, पडली मनाची मुरकुंडी, भंडी त्याशी आली.
बरं. गोड. महाराज, ज्यावेळेस म्हणणारा महाराज झाला, त्यानं आपलं आपलं बघितलं. खरंच आपलं आपलं बघावं, आपलं आपलं बघावं म्हणून महिला मंडळ इथं जास्त आल्या. बरोबर ना महाराज? आपलं आपलं
बघ सावध होनी पाही, विचारून आपुलेच देही, म्हणे मदत झाले काही.
अरे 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 अरे.
नाही श्राव्याचा.
दचकला महाराज. महाराज, त्याला वाटलं मला इथं काहीतरी करायचं, माझ्या जीवाचा उद्धार करायचा. दचकला, सावध झाला, थरथर कापला, पुढे विचार करू लागला.
जोडाले साचारा आणि दूषित पामर सवयीत विचार नाठवे.
चला पुढे. विचार करू लागला, काय म्हणू लागला?
म्या स्वामी कार्य साधावे येथे, की मुक्त व्हावे कपी हस्ते, हे विसरून निज कार्याते मूर्छित चित्त पडिलो असे.
पुढे महाराज. लवकर. मूर्छना आली महाराज. काळनेमीला डुप्लिकेट महाराजाला माझं साध्य करण्याकरता इथं आलो, असं का झाला?
विचारून म्हणे स्वस्थ बैसला असताना कपीने देखिला दुरण मग धावणी तेथा आला दुरण देखिला.
पळा महाराज.
कपीच्या मानस भरला असो राजू उल्हास ऋषी नमनास देता आला हनुमान श्रीराम किंकर राम सुरपत कराचार देखे सर्वदासाचार प्रेम थोर श्रीरामी.
आम्हाला नाव गाजवायचं नाही, आम्हाला गुत्त्याचं सारायचं. आम्हाला नाव गाजवायचं नाही, आम्ही महाराजच नाही, कारण हे गुरुजी आहे, आम्ही महाराज बी नाही. आम्हाला गुत्त्याचं सारायचंय. आता महिला मंडळाला माहित आहे गुत्त्याचं कसं आहे आणि इमानदारीचं कसं आहे, सांगायची गरज नको. असा काळनेमी बघू लागला.
जैशी जैशी अंतर्वृत्ती ते जगात तैशेची देखती, तेही विषयांची उपपत्ती श्लोक संपत्ती परिसावी.
वा. ऐका महाराज, विषय गोड आहे, कारण श्लोक गोड आहे. ज्यावेळेस मारुतराय बघू लागले, मारुतरायला साधू दिसला. आता इथं थोडं काहीतरी सांगावं लागतंय आणि मग पळावं लागतंय, बरोबर आहे. कारण ज्यावेळेस म्हणणार आहे कोण कोण दुर्योधन आला आणि भगवान श्रीकृष्ण सांगितला, बोलू लागले, महाराज मी तुमचा भाचा, तुम्ही माझे मामा, मला असं का माफ. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगितले कोणाला? दुर्योधनाला, बाबा सभेत जा, जेवढे सज्जन असतील, जेवढे माळकरी असतील त्याला धरून आणा. गेला महाराज हा दुर्योधन सभेमध्ये. संदेश याला डुप्लिकेट दिसू लागले, संदेश लबाड दिसू लागले, संदेश कपटी दिसू लागले.
धर्मराजानं बोलिलं, भगवान श्रीकृष्णानं, या म्हणले महाराज, सभेचा जेवढे असणारे ओंगळे असतील तेवढे धरून आणा. बरोबर आहे महाराज. त्यावेळेस असणारा कोण धर्मराजानं सांगितलं, समदे सज्जन. मी काय सांगितलं? चिठ्ठी आली, दोन गोष्टी लावल्या म्हणून आम्हाला चिठ्ठी आली. चला महाराज पुढे हा.
सज्जनाचे मुख्य लक्षण.
बरं.
ब्रह्मा स्वरूप स्वय आपण. जग देखणे ब्रह्मा पूर्ण.
गुड.
कपट चिन्ह तो नेने.
आता आम्ही पळू लागल्या, चिठ्ठी आल्या, 400 लोकांना 1 घंटा लावतो. हा, लावावं लागते. नाही महाराज, समदे असणारे वाचक सूचक आले, समद्याला सेवा द्यावं लागते, स्वयंसेवकाचं कर्तव्य आहे. असो मायबाप, ज्यावेळेस असणारा कोण सज्जनाचे लक्षण, कोण असणारा सज्जन म्हणणारा मारुत्र्या, मारुत्र्याला असणारा महाराज दिसू लागलेला आहे.
जिलोनिया काम क्रोध.
वा.
तमोनी इंद्रियाचे द्वंद, म्हणून विषयाचा कंद, परमानंद पावले.
कारण हा म्हणणारा मारुत्र्या, तो म्हणणारा डुप्लिकेट म्हणणारा कोण काळनेमी महाराज. कारण विषय, ज्याने विषयाचा कंद त्याच्या पलीकडे गेलेला, हा म्हणणारा मारुत्र्या, विषय तो त्यांचा झाला नारायण, अशी अवस्था म्हणणारी मारुत्र्याची झालेली आहे.
त्यांशी दर्श दर्श दर्शन,
हा.
ध्येय ध्याता आणि ध्यान, ध्येय ध्याता आणि ज्ञान, अवघे चिद्घन भासता.
हा. ध्येय ध्याता आणि ध्यान पलीकडली असणारी त्रिपुटी, मारुत्र्याची त्रिपुटी म्हणणारी रामच झालती, म्हणून हा म्हणणारा डुप्लिकेट महाराज, मारुत्र्याला राम दिसू लागलेला आहे.
हे सज्जनाचे लक्षण, लुप्त जे काही ते क्षण, त्याचे ही चिन्ह, सावधान अवधान.
गुड. महाराज, हा सज्जन आहे, मारुत्र्या म्हणणारे सज्जन आहे, समोरचा म्हणणारा कोण डुप्लिकेट होता, पण सज्जनच दिसू लागला. गावबा महाराज तुम्हा आम्हाला सज्जनाचे लक्षण सांगू लागले आहेत.
द्रव्य लाभ देखे ज्यापासी, सदा ओळखे तयासी.
हा. बरोबर.
अनुमात्र लंगी वचनासी. म्हणे सर्वे श्रेयशी मी दास तुझा.
सज्जनाचे लक्षण गावबा महाराज सांगू लागले. महाराज, ज्याचा भाव आहे, ज्याचा म्हणणारा राम झालेला आहे, त्याची अवस्था म्हणणारे कोण अशी असती. समोर कोणी बी राहू द्या हो, लबाड राहू द्या, कपटी राहू द्या, दुर्जन राहू द्या, महाराजाला असणारा कोण प्रत्यक्ष साधू दिसतो. असा असणारा साधू मारुतरायाला म्हणणारा समोर दिसू लागला.
देखे धनवंत व्यवहारे, सौजन्य त्याशी अत्यादरे.
बरं.
विरक्त देखोनी एकसरे, स्वय दातारे बैसवी.
आदर करतो महाराज. जो सज्जन आहे ना, ज्यानं असणार भक्ती करून निवृत्ती झाली, त्याची असणारी अवस्था म्हणणारी अशी होती. मग तसे म्हणणारे मारुत्र्या समोर बघू लागले आहेत.
म्हणे भगवंताची कोण सता, सिद्धेश्वर दत्त भोग असता, सांडून धरली तपसता, अभाग्यता केवढी पा.
हा. बरं. मारुत्र्याला आनंद झाला महाराज. समोर म्हणणारा महाराज बघितला, कसा का असणार बघितला, इतक्या लांब आलो, हा म्हणणारा आमचा म्हणणारा भावकीतला माणूस दिसतो, असा आनंद झाला.
हितैषणाचा जो नर, त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर,
बरं, बरं.
संक्षेपाकार सांगेन.
वितेशनाचा भाव म्हणणारा झालेला. आता कामातूर, जो कामातूर असते ना महाराज, त्याचा म्हणणारा आता भाव पुढे ऐका.
ज्याची जेती माय बहिणी ते लोक रूप झाली वृत्ती देख देखती स्त्री रूप.
आपल्या अवकातीवर यायचं असते, आपलं आपलं पळायचं असते. ते काही बी म्हणतात, पटकून सेवा करायची, जाऊन झोपी जायचं. पुढची वय घ्या महाराज.
बाबा भावाशी सांगता गोष्टी.
बरं.
माय बहिणींचा विकल्प पोटी, इतरांची कायशी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
ऐका महाराज, आता जो कामातूर असते ना, जो म्हणणारा नर, त्याला समजाच म्हणणारा तसंच दिसतोय. एखादा असणारा वडील आहे, एखादा भाऊ आहे, आणि सणानिमित्त बोलू नका माय. तुम्ही बोलत मग डोसकं खाऊ चालते, मग मी काही बी बोलत.
हनुमान साधू रत्नाकर साधू बोधने राक्षसांचे कपट भेद, साधुत्वे शुद्ध नमो.
कारण मारुती म्हणणारा साधू आहे महाराज, आणि मारुत्र्या खरंच म्हणणारा कोण साधू रत्न आहे. आणि साधू म्हणणारा जो राम झालेला आहे मारुत्र्या समोर म्हणणारा कोण डुप्लिकेट म्हणणारा महाराज बघू लागले.
दिव्याश मनोरम, देखोनिया महोत्तम, नमन करिता पलोगमन,
हा. वा. बरोबर.
अति सप्रेम हरिरंगे.
कथा गोड ऐका महाराज, भाग्य आहे तुमचं, कारण तुमच्या गावात वाचक सूचक फार असणारे लांबून आले.
ये रुसोकराती कुशाला देखोनी गोळांगोळ घातली लोटांगण परबळ चरण कमळ वंदना.
त्यावेळेस म्हणणारा काळनेमीने आपलं म्हणणारं कोण रूप दाखिलेलं आहे महाराजाचं जवळ आला.
पूजा विधान मांडिले.
त्यावेळेस म्हणणारा आला महाराज, खाता का, पिता का, चहा पिता का, पायी चोरू काय बोलू लागला.
नम्र होणे अत्यंत, चरण चुरावया धावत.
बरं.
आणि फळमुळे समस्त कपीसी आतिथ्य मांडिले.
आतिथ्य मांडले महाराज. काळनेमीनं जवळ आला, फळं घेतले. ते फळं का खरे होते का? जादूचे होते. महाराजच जादूचा, समजे फळं जादूचे, झाडं जादूचे. महाराज जेवता खावता
स्वामी प्राशन करावे शीतळ मार्गी शिरले ते बोल सुंदर कल्लोळ सर्वांगी.
महाराज लांबून आल्या, अंगाला घाम सुटलेला आणि खरंच म्हणणार मी पायी चुरतो, सेवा करतो, फळं खा, तुम्ही म्हणणार बसा.
दिसतो जैसा राम वानर तनु गृहीत, कोण कार्या त्वरित तुम्ही येथे येणे केले.
म्हणायची काय गरज आहे? पण म्हणू लागलं बिचार कोण? काळनेमी. वानरासारखं दिसता, वानर कुळामधले हा, तुमचं तनू म्हणणारी वानर कुळामधली आहे आणि खरंच तुम्ही राम भक्त दिसता. आणि आता म्हणणारा कोण? हा काळनेमी काय म्हणू लागला?
म्हणाल तू काय जाणशी, आता भेटी झाली बहुत ऋषींशी, त्याही सांगितले वार्तेशी, ऐक तुझ पाशी सांगेन.
हा, बरं. ऐक म्हणले बाबा, आता खरा साधू न हो बरं, काहीतरी बोलावं लागतंय तर जमलं. कारण नमस्कार कोण घालणार आहे? चमत्कार केल्यावर नमस्कार घालणार. बोलू लागला महाराज, मी तर किती दिवसापासून बसलेला, समदे महाराज मायापाशी यायचे, रामायण सांगायचे, आता मी रामायण सांगतो. डायरेक्टच एकदम उरी गेला. आणि हा म्हणणारा काळनेमी कोण म्हणणारा मारुतरायाला रामायण सांगू लागला.
राम लक्ष्मण बंधू दोघे वचनेशी निघती वेगे मही स्वांगे.
गुड. अरे, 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 अरे.
वेगे पयाले.
बोला महाराज, हा काळनेमी म्हणणारा बोलू लागलेला. डायरेक्ट म्हणणाऱ्या कोण? पहिलं असणार बा अयोध्याकांड सोडलं, बालकांडामध्ये आला. राम असणारे लक्ष्मण दोघं म्हणणारे बंधू, पितृवचन पाळलं आणि वनामध्ये आले. असा काळनेमी बोलू लागला.
पुरुषार्थ अत्यद्भुत परिसता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत अनुचारित परिसावया.
आनंद वाटला मारुतरायाला, खरंच म्हणला आनंद झाला. आणि इकडे खापण्यात शक्तीच नव्हती बघा. आम्हाला कळालं की आम्ही पळू पळू आल्या, जे होईल ते होईल म्हणून. माळा माळानं, माळा माळानं गाव का येईना गेलं. आले महाराज, फोन लाईत, फोन लाईत, फोन लाईत. आनंद आहे महाराज. अशीच असणार रामायण चालू ठेवा. खरंच तुम्हाला असणार या ठिकाणी म्हणणार 12 घंट्याचं जप तप आहे, उद्धार होणार आहे. बोलू नका, शांत ऐका.
कारण कथा गोड आहे आणि जीवाचा उद्धार करणार आहे. आता काही काही महिला मंडळ म्हणतात, 3 वर्ष शक्ती ऐकली की आमचा उद्धार कसा उद्धार होईल? इथं बोलायला आणि उद्धार कसा होईल? अशा किती शक्ती ऐकायची? गोड कथा आहे महाराज. यावेळी असणारा काळनेमी हा रामायण म्हणणारा सांगू लागला, मारुतरायाला आनंद आला.
सुरवरी भंगले कोदंड, रावणाचे काळे तोंड झाडिले, भार्गवाचे बळबंड, केश प्रचंड घेतले.
पुढे आला महाराज, हा काळनेमी म्हणणारा बोलू लागला. रावण तिथं आला. कोण रामाचं म्हणणारा स्वयंवर होतं, लग्न होतं. कोण तो बाण म्हणणारा कोदंड अंगावर घेतलं, काळं तोंड केलं, असा असणारा रामायण
सीते समेत दोघे जण वना निघाले आपण.
बरं.
मारुनी राक्षस दारुण, वाळी जाण मारिला.
डायरेक्ट पुढे पळाला महाराज. कोण हा काळनेमी म्हणणारा कसं काय सांगणार सांगायला बरोबर आहे. ऐका महाराज, पुढे म्हणणारे आले राम लक्ष्मण वनवासाला, डबल आले याच्यापाशी. एकदाच आले पण डबल म्हणाले. मारुतरायाला आनंद वाटायला. आणखीन वनाला आले, पुढे आले, सुग्रीवाची भेट झाली, वालीला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं, असं काळनेमी बोलू लागले.
राज्य सुग्रीवादी झाले, वानर सेना पेश केले.
लवकर महाराज.
ते वानर धनुष देखिले, म्हणून पुशिले उत्तर.
वा. म्हणून असणार तुम्हाला म्हणालो, खरं तुम्ही रामभक्तात. मला आतापर्यंत समध्या महाराजांना रामायण सांगितलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही रामभक्तात, असा काळनेमी बोलू लागलेला आहे.
स्वागत असो का तुझं, सनद करावे मज.
गुड.
कशी अधिकार ओझ. जीवीचे गुज तुझं सांगो.
महाराज, यावेळेस असणार कोण? मारुतरायाने त्याचं सुस्वागतम, सुस्वागतम केलेलं आहे. मारुतरायानं हो, देवाचा निज भक्त आहे, पण त्याचं स्वागत केलेलं आहे. मग आता आम्ही एवढं सांगायला आमचं कोणी स्वागत करीत नाही. आता इथं तर सोडा हो, घरी आमचं कोणी घरी आमचं स्वागतच करीत नाही, काही नाही. हा, याचं काम आहे, रोजच काम आहे. उठले चलले, उठले चलले, आले, कोण करणार आहे स्वागत? पण खरंच मारुतरायाने म्हणणारा काळनेमीचं स्वागत केलेलं आहे. आणि तो म्हणणारा कोण मारुतराया आनंदी झाला. काय म्हणू लागला?
श्रीरामाची निज कथा, तापस मुखे ऐकता, उल्हास झाला कपिनाथा.
हा.
देखोनी सादरता वानरी,
महाराज, यावेळेस असणार कोण? मारुतरायाला आनंद झाला, कारण तो तापसमुखी आहे का नाही ना? पण मारुतराया बोलू लागले, आम्हाला होतंय महाराज असं कुठं कुठं घडलेलं आहे. हे तर इसर भोळ्याच माणूस आहे, काही कुठं इसरून, आज एका जागी सुटरच इसरून आलाय बुवा. मी म्हणलं, जाऊ द्या गुरुजी. नाही नाही म्हणजे मला जावं लागतंय. मी म्हणलं, जा वापस, मी जातो पायानं म्हणलं शक्तीला. कंधारला आलाय, सुटर विसरलं ते कुठं? भोपळवाडीला. असं घडतंय महाराज कुठं कुठं. बरोबर आहे. आता तुम्ही असं घडू देऊ नका, काही बोलू नका. आणि बोललं तर म्हणणार काही असणार कानात घुसत नाही आणि वेगळंच म्हणणार होऊन बसतोय. आमची सेवा आलेली, जरासा एका मिनिटाचा दृष्टांत सांगतो, पुढे पळतो. बरोबर आहे. अशी मोठी शक्ती होती, आम्ही मोठ्या शक्तीला गेल्या, अचानक लाईन गेली. लाईन गेल्यावर समदे बक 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 महिला मंडळ उठल्या. त्याच्या दोन आलत्या, एक वरट्याची होती आणि एक बामणाची होती. बामणाच्या बाईचं लेकरू गोरपान, वरट्याच्या बाईचं लेकरू काळं डुक. आणि दोन्ही लेकरं झोपली आणि लाईट गेली. दोन्ही बाया उठल्या आणि लेकराची अदला बदल झाली. वरट्याच्या बाईपाशी गोरपान लेकरू आलं आणि बामणाच्या बाईपाशी काळं डुक लेकरू आलं. त्याला काहीच कळालं नाही. लाईट गेली, घरला गेल्या. सकाळ असणारं उजळलं, एकूण एकीकडे बघायला ते लेकराकडं. लेकरं दोन्ही उठण्यात उठले, लढू लागले. आता त्या लेकराला कळालं ओरिजिनल आमची माय नव्ह म्हणून. लेकराला कळालं हो. एक बाई म्हणली पोती बघली महाराज या वरट्याच्या बाईनं, माय म्हणली मला पोती काय पावली माय, मला लेकरू काळं जर होतं एकदम गोरपान आलं. बामणाची बाईनं बघितलं, तिने म्हणली माय म्हणली मला काय पोती पावली म्हणली, पोती भोवली म्हणली मला, उगाच गेले पोतीला, बामणाचे होते मी पण उगाच गेले, आणि मग गोरं होतं मला काळं भेटलं. असं करू नका. शांत कथा ऐका, कारण या ठिकाणी वाचक सूचक रामायणाचार्य गोड गोड म्हणणारे आलेले आहेत. खरंच महाराज, या ठिकाणी असणार कोण, आम्ही नवीन आलेल्या, तालुका दुसरा, दुसऱ्या तालुक्यात आगमन झाले. आता आमचे परम मित्र, कारण असणाऱ्या त्यांनी आम्हाला फोन केला, आम्ही आल्या, आनंद वाटला. संयोजकांना सेवा दिल्याबद्दल गावकऱ्याचे ऋणी. आणि खरंच आता इथून हायगाई करू नका, जे आमची भावकी येईल त्याला उगं टोचत राहा. आरी घ्या एक मोठी आणि उगं टोचायला सुरू करा, मग पळतात. नाही तर पळणार तर आम्हाला बोलवा. झालेली सेवा मारुतरायाच्या अर्पण करून कथेला पूर्ण विराम.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की भगवान रामचंद्र
जय. महाराज की जय.
हनुमान छत्रपती एकनाथ महाराज
शिवाजी महाराज की जय. महाराज की जय.